नमस्कार मंडळी, आज गुरुचरित्राबद्दल बोलणार आहे. त्याचं अनुष्ठान कसं करावं, त्याचं वाचन कसं करावं, सगळे नियम अगदी साधे सोप्या भाषेत सगळं सगळं सांगणार आहे. कोणालाही ते सहज करता येईल. गुरुचरित्र बायकांनी वाचलं तरी सुद्धा चालणार आहे. आमच्या नाथ संप्रदायामध्ये बायकासुद्धा गुरुचरित्र वाचतात, पण काही नियम आहेत थोडेसे किरकोळ, तेवढे पाळायचे. आता ह्या येणाऱ्या दहा तारखेला गुरुपौर्णिमा पण आहे. सालाबादप्रमाणे यावर्षीही आमच्या मठामध्ये छोटासाच कार्यक्रम होणार आहे गुरुपौर्णिमेचा. तर मंडळी, गुरुचरित्राबद्दल सांगायचं झालं तर पहिल्यांदी नियम एक की तुम्ही गुरु करणं फार आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला नाथ संप्रदायातला गुरु मिळाला तर सगळ्यात चांगलं, मार्ग सुकर होत जातो. गुरुचरित्र केव्हा वाचायचं केव्हा नाही वाचायचं हे तुम्हाला गुरु सांगतील. तुमचे दिशा पूर्व किंवा उत्तर पाहिजे, हे पूर्वेकडे तोंड किंवा उत्तरेकडे तोंड पाहिजे. धर्मासन मिळाला तर फार चांगलं, त्याच्यावर घोंगडी असेल तर आणखीन चांगली, पण बाकीची कुठली आसनं शक्यतोवर नको. माळ तर काही लागतच नाही, कारण चरित्र तुम्ही वाचणार आहात तर माळ लागणार नाही. जेव्हा तुम्ही झोपणार असाल ज्या खोलीमध्ये किंवा ज्या खोलीत तुम्ही अनुष्ठान करताय त्याच खोलीत तुम्हाला झोपावं लागेल. झोपताना सुद्धा घोंगडी असणं फार चांगलं, काळी पांढरी कुठलीही चालेल. जेवणामध्ये कांदा लसूण चालतो असं काही नाही आहे हो. निसर्गाने निर्माण केलेल्या ह्या गोष्टी आहेत. कांदा लसूण का खायचा नाही हेच मला अजून काही कळलेलं नाही, मी कधी पाळलेलं नाही. मी माझ्या अनुष्ठानं भरपूर केली, भरपूर मला काही मिळालं त्यात मी कांदा लसूण भरपूर खाल्ला. आपल्या मनाची वृत्ती अशी असावी लागते, तामसी. मनामध्ये घाण घाण विचार येतात, तुम्ही आणता म्हणून येतात, ते आणलेच नाही तर येणार कसे? मग त्याचा दोष तुम्ही कांदा आणि लसूणला कशाला देताय? उलट ते दोन्ही फायद्याचे. म्हणजे कांदा लसूण असणं तुमच्या जेवणामध्ये खूप फायद्याचं आहे.
नियम तिसरा की त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणं आपण असं म्हणतो. तीन गुणांचं दत्ताचं स्थान आहे. आता तीन गुण म्हणजे कोण? तर ब्रह्मा, विष्णू, महेश, म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय. आता मला तुम्ही सांगा की गुरुचरित्र वाचताना कोणीही या तीन तत्वांची पूजा कधीच करत नाही. मी आत्तापर्यंत अनेक ठिकाणी गेलो, अनेक ठिकाणी गुरुचरित्र लोकांनी वाचलेली मी पाहिली आहे, अनुष्ठानही त्यांची मी पाहिली आहे. दत्त मंदिरात सुद्धा गेल्यानंतर ही लोक तिन्हीची पूजा नाही करत, ते एका दत्ताचीच पूजा करतात. खरं सांगायचं तर त्याच्यामध्ये ही तीन तत्व एकत्र आली आहेत काही कारणासाठी, आणि पुन्हा ती वेगळी पण झाली. म्हणजे असं झालेलं नाही आहे की ते दत्तरूपात एकत्र आली आणि त्यात विलीन झालेत, असं झालेलं नाही. तर ती तिन्ही पुन्हा सेपरेट झाली. म्हणजे ब्रह्माजी पुन्हा सेपरेट झालेत, विष्णूजी सेपरेट झालेत आणि शिवजी पण सेपरेट झाले. आता ही तीन तत्व जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला आपण दत्त म्हणतो. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाण. आता या तीन गुणांची पूजा पहिली करावी लागते तरच तुम्हाला गुरुचरित्र वाचल्याचं फळ मिळतं, नाही तर गुरुचरित्र वाचल्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. आता ब्रह्माजीची पूजा तुम्हाला करायला पाहिजे. तर ब्रह्माजीची पूजा करताना तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत की ब्रह्माजींना काय आवडतं, तर त्या गोष्टीची पहिली पूजा करायला लागते. तो संकल्प पहिला सोडायला लागतो की मी कशासाठी गुरुचरित्र वाचतोय, किती दिवस वाचणार आहे, कसा संकल्प आहे, किती कशा पोथ्या वाचणार आहे, तो संकल्प आवश्यक आहे. मग ब्रह्माजीची पूजा सुरुवात करा. मग एक दिवस असं नाही सगळं उरकायचं आपलं, एका तासामध्ये सगळं उरकून मोकळं व्हायचं तर तुम्हाला काही मिळणार नाही. एक अखंड दिवस तुम्ही ब्रह्माजीची सेवा करा. मग ब्रह्मदेवाचा मंत्र आहे, तुमचे गुरु तुम्हाला सांगितलं की ब्रह्मदेवाचा कुठला मंत्र म्हणायचा, त्याचा जप करा. ब्रह्माजींना काय आवडतं ते नैवेद्य तुम्ही त्या दिवशी दाखवा आणि पारायणाला सुरुवात करा. म्हणजे पहिल्यांदा गणपती पूजन करतात, मग सुरुवात, सगळं मग आपल्याकडे आलंच ते ओळीने. पण तुमचे गुरु तुम्हाला सांगतील, पण गुरु केल्याशिवाय गुरुचरित्र वाचू नका, तुम्हाला काही मिळणार नाही.
दुसरी पूजा, दुसऱ्या दिवशीची पूजा ही भगवान विष्णूंची करतात. कारण ब्रह्मा, विष्णू आणि महेश, उत्पत्ती, स्थिती आणि लय. तर स्थिती ही विष्णू विष्णूंकडे आहे. तर दुसरा दिवस हा विष्णूंची पूजा करण्यामध्ये तुम्ही घालवा. मग विष्णूंचा मंत्र तुम्ही म्हणा. त्या दिवशी ती नैवेद्याला काय लागतं ते तुमचा गुरु तुम्हाला सांगतील. पण नैवेद्याला साध्या साध्या गोष्टी जेवढ्या असतील तेवढ्या चांगल्या. विशेषतः खीर, विष्णूला खीर खूप आवडते, गवल्याची खीर. आपल्याकडे पूर्वी गवल्याची खीर कायम असायची हो, आता लोकांना माहितीच नाही गवले म्हणजे काय. पण आता गवल्याची खीर असणं फार चांगलं, विष्णूजींना ती खूप आवडते, तर ती ठेवा, ती असणं फार चांगलं. तिसरा दिवस ही शिवजींसाठी ठेवा. मग शिवजींना फुलं कुठली आवडतात, पानं कुठली आवडतात, त्याची त्यांनी पूजा करा. विष्णूंची पूजा करताना सुद्धा विष्णूजींना कुठली फुलं आवडतात, काय आवडतात, त्यांची पूजा करा. ब्रह्माजींना कुठली फुलं आवडतात, काय आवडतात, नैवेद्य काय आवडतो, त्याप्रमाणे तीन दिवस पहिले तुम्ही अशा पद्धतीने केल्यानंतर गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. म्हणजे गुरुचरित्र तुम्ही सात दिवस करणार असाल तर ते दहा दिवसात होईल. घाई करू नका, आटपू नका, पाट्या टाकल्यासारखं वाचू नका. याला काहीतरी करायला पाहिजे म्हणून आपण करतोय असं काही करू नका, काही मिळणार नाही. आजपर्यंत मी अनेकांना बघितलंय, पण लोक असं नंतर उपासाने म्हणतात की आम्ही एवढं सगळं केलं, आम्हाला काहीच मिळालं नाही. मिळणारच कसं तुम्हाला? मला असं म्हणायचं आहे की तुम्ही करताना सगळं व्यवस्थित करा, बघा तुम्हाला अनुभव काय येतात ते. पण असं पण करू नका की मी आज गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली आहे आणि उद्या लगेच लोकांना सांगायला सुरुवात केली, काल दत्त स्वप्नात आले आणि त्यांनी सांगितलं, असला कुठलाही थापा मारू नका अजिबात. स्वप्न अजिबात कोणाला सांगू नका. आणि या संबंध अनुष्ठानाच्या किंवा तुम्ही जे काय काय करणार आहात त्याच्यामध्ये बोलणं अतिशय कमी ठेवा. बोलणं अजिबात नाही पाहिजे. काही सांगू नका कोणाला, काही कोणाला नमस्कार करून घेऊ नका. नाही तर लोक तुम्ही गुरुचरित्र वाचतात, लोक नमस्कार करायला येतात, सगळं पुण्य तुमचं घेऊन जातात. म्हणजे वाचणार तुम्ही, पुण्य देणार ते. असल्या गोष्टी काही करू नका, कोणाला भेटूनच नका.
दिंडोरा पिटून कुठलेही अनुष्ठान करू नका. थोडंसं कडक येते. सोवळं ओवळं पाहिजे असं काही नाही. धोतर घातलं तरी चालेल, लुंगी असली तरी चालेल, पांढरा लेहंगा असेल तरी सुद्धा चालेल. शक्यतो काळे कपडे नकोत. बनियन घालून बसला तरी सुद्धा चालेल. उघडं बसायला पाहिजे असा काही नियम नाही. जानवं घालत नसेल तर जानवं नसेल तरी सुद्धा चालणार आहे. मला असं म्हणायचं की कुठल्याही ह्या बारक्या कुठल्याही गोष्टीमध्ये अडकण्यापेक्षा तुम्ही मनाने काय करताय सगळ्यात महत्त्वाचं आहे. गुरुचरित्र वाचताना सुद्धा तुमच्या मनामध्ये कुठलेही विचार शक्यतो येऊन देऊ नका, मग तुम्हाला फळ कसं मिळतं बघा. कारण गुरुचरित्र हे खूप कडक आहे, पण अतिशय चांगलं आहे. पण ह्या तिघांची पूजा केल्याशिवाय तुम्हाला गुरुचरित्राचं फळ मिळणार नाही. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचं जेव्हा तुम्ही पूजन कराल त्यावेळेलाच तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण पूर्ण केल्याचं समाधान आणि पूर्णत्व मिळेल. मला असं वाटतं की लोक आता गुरुचरित्राबद्दल फारसं मला विचारणार नाहीत. ब्रह्माजींना काय आवडतं फुलं, ते कमळ तुम्ही वाहिलं तर फार छान मिळालं तर. विष्णूला तुम्हाला माहिती तुळस लागते. शिवजींना काय तर बेलाची पानं लागतात किंवा गोकर्णाची फुलं लागतात. नैवेद्याला काय करायचं तर प्रत्येकाचे वेगळे आहेत, पण प्रसाद म्हणून जर लोकांना देणार असाल तर आपल्याकडे तिळाच्या रेवड्या मिळतात किंवा बत्तासे. रेवड्या किंवा बत्तासे हा प्रसाद द्या. शिरा, जिलबी, पुरणाची पोळी असं काही करू नका. हे साधे प्रसाद आहेत, त्यामुळे हे प्रसाद तुम्ही लोकांना वाटले तरी चालते. बोलणं एकदम कमी. तर लक्षात आलं तुमच्या, गुरुचरित्र अतिशय सोपं आहे, अनुष्ठान पण अतिशय सोपं आहे. अवडंबर करू नका. कडक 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 म्हणून तुम्ही लोकांना घाबरू नका, तुम्ही स्वतःही घाबरू नका. इतकं साधं सरळ सोपं आहे. म्हणजे देवाची कुठलीही पूजा करणं तसं पाहायला गेलं तर मनापासून जर केली तर सगळ्या सोप्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही आम्ही वाढवून ठेवलेल्या आहेत, तुम्ही आम्ही आपण तयार करून ठेवले. गुरुचरित्र सुद्धा कोणीतरी ते लिहिलेलं आहे आणि आपण ते वाचणार आहोत. पण तुम्ही जेव्हा ही पूजा जेव्हा कराल तेव्हा त्याचं फळ तुम्हाला मिळेल. पुस्तक वाचून किंवा ग्रंथ वाचून त्याचं पुण्य मिळत नाही. तर तुम्हाला ह्या तिन्ही तत्वांची पहिल्यांदा पूजा करावी लागेल, तेव्हाच तुम्हाला गुरुचरित्र पारायण पूर्ण केल्याचं समाधान आणि त्याचं काय फळ मिळतं हे अनुभवानेच तुम्ही मला सांगा.
तर चला मंडळी, आजचा विषय आपला गुरुचरित्राबद्दलचा झालेला आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपण वेगळं अजूनही काही घेणार आहोत, पण कुठलंही अवडंबर न करता छानपैकी करा. तुम्हाला गुरुचरित्र पारायणाच्या बद्दल, अनुष्ठानाबद्दल खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.